जयसिंगपुरात तिहेरी अपघात, दोन वर्षाच्या बालिकेसह दोघे ठार तर तिघे जखमी. जयसिंगपूर डीमार्टच्या समोर देव मार्बल समोर रोडवर दोन चारचाकी एक दुचाकी अशा तिहेरी अपघातात दोन वर्षाच्या बालिकेसह दोघे ठार झाल्याची घटना रविवार दिनांक नऊ फेब्रुवारी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास घडली. यात श्रीषा सुरेश शिंदे वयवर्ष दोन, मूळ राहणार गल्ली नंबर सहा जयसिंगपूर तालुका शिरोळ, सध्या राहणार पेठभाग गवळी गल्ली रामविश्वास दूध केंद्राजवळ SANGLI आणि बंडेश दशरथ उळागड्डे वय वर्ष एकावन्न राहणार कलबुर्गा राज्य कर्नाटक हे अपघातात जागीच ठार झाले. तिघे गंभीर जखमी झालेले असल्याबाबतची फिर्याद सुरेश महादेव शिंदे वय वर्ष एकतीस राहणार गल्ली नंबर सहा जयसिंगपूर सध्या राहणार SANGLI यांनी जयसिंगपूर पोलिसात दिल्याने राजू इब्राहिम कलाईगार राहणार खामकरमाळा जयसिंगपूर तालुका शिरोळ याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आणि याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की जयसिंगपुरात डी मार्टच्या पुढे देव मार्बल समोर रोडवर रविवार दिनांक नऊ फेब्रुवारी रात्री साडेआठ वाजता आरोपी राजू कलाईगार याने त्याच्या ताब्यातील महिंद्रा लोगन एम एच शून्य नऊ बी बी तीस अठ्ठ्याऐंशी ही भरधाव वेगाने निष्काळजीपणे रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून चालवून फिर्यादी Suraj Shinde Skoda Fabia four wheeler गाडी नंबर एम एच बारा जी व्ही शून्य तीन सत्तर आणि अनोळखी इसमाची मोटरसायकल एम एच दहा डी एफ चौऱ्याऐंशी एक्केचाळीस यास जोराची धडक देऊन श्रीषा सुरज शिंदे वय वर्ष दोन, बंडेश दशरथ उळागड्डे यांच्या मृत्यूस कारणीभूत, तसेच सूरज महादेव शिंदे, शिवानी सूरज शिंदे वय वर्ष तेवीस, अनोळखी इसम अशा तिघांना गंभीर जखमी करण्याबाबत कारणीभूत ठरलेले आहे अशी फिर्याद जखमी सूरज महादेव शिंदे यांनी दिल्याने आरोपी राजू इब्राहिम कलाईगार राहणार खामकरमाळा जयसिंगपूर तालुका शिरोळ याच्या विरोधात जयसिंगपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. Bureau report S B N Marathi, Jaysingpur.